ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
इचलकरंजी महानगरपालिका निवडणुकांवर भाजपचे लक्ष केंद्रित, चंद्रकांतदादांचा दौरा, आवाडे-हाळवणकर समितीकडे सर्व सूत्रे. आगामी महानगरपालिका निवडणुकांच्या तयारीसाठी भाजपने मोर्चे बांधणी सुरू केली असून यासाठी राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री तथा भाजपचे ज्येष्ठ नेते चंद्रकांतदादा पाटील यांनी शनिवारी इचलकरंजीत दौरा करत प्रमुख नेते आणि पदाधिकाऱ्यांसोबत विस्तृत चर्चा केली. दोन तास चाललेल्या बंद खोलीतील बैठकीनंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधत निवडणूक धोरण स्पष्ट केलं.
मंत्री पाटील म्हणाले, महानगरपालिका निवडणुकीसाठी उमेदवारांचा अंतिम निर्णय स्थानिक पातळीवर माजी मंत्री प्रकाश आवाडे व प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर हेच घेतील. तसेच आमदार राहुल आवाडे आणि संघटन मंत्री मकरंद देशपांडे यांच्या सहभागातून समन्वय समितीची स्थापना करण्यात आली. सुरेश हाळवणकर यांचा सन्मान केला जाईल. मित्रपक्षांना विश्वासात घेऊन ही निवडणूक लढवली जाईल, असं त्यांनी स्पष्ट केलं. यावेळी अशोक स्वामी, मिश्रीलाल जाजू, प्रकाश दत्तवाडे, राजवर्धन नाईक निंबाळकर, सुनील पाटील, बाळासाहेब माने, श्रीरंग खवरे, शहाजी भोसले, शशिकांत मोहिते, जहांगीर पट्टेकरी, सौ अलका स्वामी, नजमा शेख, सपना भिसे, सीमा कमते, शेखर शहा, नरसिंह पारीक, बाळासाहेब कलागते, अहमद मुजावर, अनिल डाळ्या, सुरेशदादा पाटील, जयवंत लायकर, सुनील महाजन, अजित मामा जाधव, तानाजी पोवार, मनोज साळुंखे, मनोज हिंगमिरे, प्रशांत माळी, प्रधान माळी, उदय बुगड, विठ्ठल चोपडे, रवी रजपुते, अमृत भोसले, संजय केंगार, एम के कांबळे उपस्थित होते. हॉटेलबाहेर इच्छुक नगरसेवकांची मोठी गर्दी दिसून आली. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
खोटं मनचं पसरवलं गेलं की आवाडे आणि हाळवणकर यांचं या महानगरपालिकेमध्ये जागा वाटप या विषयात एकमत होणार नाही, म्हणून दोघे निम्म्या निम्म्या घेतील, बत्तीस बत्तीस. आज याची सगळ्या स्तरावर पहिली चार जणांची बैठक, मग तेरा जणांची बैठक, मग चाळीस जणांची बैठक, त्या सगळ्या स्तरावर याची स्पष्टता आम्ही आणलेली आहे की आता इतक्या दिवसानंतर आवाडे आणि हाळवणकर हे दोन गट नाहीत, ती एक भारतीय जनता पार्टी आहे आणि भारतीय जनता पार्टी ही मेरिटवर तिकीट देते. त्यामुळे आज दोन दिवसाची नोटीस देऊन ज्यांना ज्यांना आता ते सदस्य लागतात, सक्रिय सदस्य लागतात, असे सक्रिय सदस्य जे जे आहेत त्यांना ज्यांना ज्यांना इच्छा आहे त्यांनी एका चार पानी फॉर्मॅट तयार केलेला आहे प्रदेशाने, त्या फॉर्मॅटमध्ये अर्ज द्यायचे. मग याच्या आधी काही काही जणांनी दिले आहेत तर त्यांनी पुन्हा भरून द्यायचे. आणि उद्या आणि परवा दोन दिवस अशा प्रकारचे इच्छुकांचे अर्ज घेतल्यानंतर त्याच्या प्रभाग वाईज याद्या अ ब क ड मध्ये सतरा अ मध्ये आहेत, ब ब मध्ये तेरा आहेत इच्छुक, याचं प्रदेशाकडे पाठवायचं. प्रदेश एका खूप मोठ्या सर्वे एजन्सी त्याचा सर्वे करून देईल. चार जणांची एक समिती ठरली, सुरेश हाळवणकर, प्रकाश आवाडे, राहुल आवाडे आणि मकरंद देशपांडे जे आमचे विभागाचे संघटन मंत्री आहेत. त्या चौघांनी मिळून ही निवडणूक लीड करायची. त्याच्यामध्ये सर्वेचा रिपोर्ट त्यांच्याकडे येईल, ते एक एक प्रभाग घेऊन बसतील, काय सर्वे आलाय. सर्वेवर निर्णय होणार नाही, सर्वे आधार असेल. यांचं आकलन जे आहे त्या आकलनावर निर्णय होतील. स्वाभाविकपणे या शहरामध्ये खूप जुनं काम आहे भारतीय जनता पार्टीचंही आणि आवाडे ग्रुपचं सुद्धा. त्यांनी आपापल्या अशा वर्षानुवर्ष काम करणाऱ्याची सल्ला मसलत करत करत यादी फायनल करावी, शक्यतो ती इथेच करावी. प्रदेशाचा काही इंटरफेरन्स यात राहणार नाही. एका दुसऱ्या नावामध्ये एकमत नाही झालं तर तेवढंच प्रदेश.